च्या सावर्डे मैदानाला तानाजी गुरव यांचा घरचा साज महाकाळ आणि राजा सुद्धा आलेत बघा. नमस्कार मित्रांनो, आगव्याचा स्पीड किंग सोन्या सुद्धा आलाय आणि त्याच्यासोबत आज घरचा साज संग्राम पळणार आहे. रोशन गमरे यांचा मोठा सोन्या सुद्धा आलाय. मित्रांनो, हर्षल जाधव यांचा बंड्या आणि मोरा आलाय. राकेश घाणेकर यांचा घरचा साज काळू आणि बाळू देखील आलेत. मित्रांनो, तानाजी साळवी यांचा घरचा साज महाकाळ आणि राजा सुद्धा आलाय. मित्रांनो, शिरवलीकरांचा छोटा सोन्या देखील आलाय.
मित्रांनो, गावठी गटामधून.
मित्रांनो, तेजस मोहिते ढोकरवली यांचा माऊली आणि अल्पेश शिगवण यांचा सोन्या देखील आलाय. सागर हुमने यांचा मोठा शंभू देखील आलाय. तेजस मोहिते ढोकरवली यांचा माऊली आणि अल्पेश शिगवण यांचा सोन्या देखील आलाय. मित्रांनो, राकेश घाणेकर यांचा घरचा साज काळू आणि बाळू देखील आलेत. मित्रांनो, अंकित ओकटे यांचा घरचा साज देखील आलाय.
त्याचंही या ठिकाणी आगमन होत आहे आयोजकांच्या वतीने.